रविवार म्हटलं की कसला ना कसला खाण्याचा बेत असतो हो. तर मी मार्केटमध्ये जाऊन हा कर्ली मासा आणला होता. चांगला ताजा फडफडीत होता आणि त्या मार्केटमधूनच मावशींकडून कापून आणला होता. कारण की कर्ली मासा कापायची जरा पद्धत वेगळी असते ना, ह्याच्यात काटे भरपूर असतात पण चवीला मात्र एक नंबर असतात. तुकडे घरी आणल्यानंतर चांगले स्वच्छ पाण्यातून धुवून घेतले आणि लगेचच मॅरिनेशन करून ठेवलं होतं, हळद, मीठ, लिंबाचा रस टाकून. आणि कालवणासाठी आहे ना हिरवं वाटण बनवून घेतलं होतं. कालवणाला मी ठरवलं होतं आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवायचं, कांदा खोबऱ्याचं वाटण अजिबात नाही टाकायचं. हिरवं वाटण चांगलं परतवून घेतलं, एक चमचा तांदळाचा पीठ चांगलं पाण्यात घोळवून घेतलं, त्याच्यात टाकलं आणि कालवणाला एक उकळी आणू दिली. आणि कालवणाला घट्टसरपणा बघा किती छान आला होता. कालवण शिजून आपलं चांगलं तयार झालं होतं. जेवणाचं ताटसुद्धा वाढून घेतलं होतं. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि ह्याचा लाँग व्हिडिओ पण मी चॅनलवर शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर ट्राय करून बघा घरच्यांसाठी आणि तुम्ही पण एन्जॉय करा.